नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आपली कुलदेवता कोणती हे कसे ओळखावे? जर तुम्हाला तुमची कुलदेवता माहीत नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस विभक्त कुटुंब पद्धतीमुळे आपल्याला उत्तरे मिळत नसतात की आपली कुलदेवता कोण आहे. आपल्या घरातली ज्येष्ठ मंडळी आपल्या जवळ नसते आपल्याला सांगायला, आणि आपण फक्त एक रूढी परंपरा म्हणून या गोष्टींचे पालन करत राहतो आणि हे सर्व प्रश्न दिवसेंदिवस अनुत्तरितच राहतात. मित्रांनो, आपण जाणून घेऊया कुलदेवता या शब्दाचा नेमका अर्थ काय. कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून कुलदेवता हा शब्द बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता, ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होतात, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला प्रारंभ होतो, ती देवता म्हणजेच कुलदेवता असं पुराणात म्हटलं गेलं आहे. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. आपला कुलदैवत कोण असतात? कुलदैवत हे आपल्या कुळाचे व वंशाचे संरक्षण करणारे दैवत असतात. बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी पूर्वीपासून वास्तव्यास होते त्या प्रदेशानजीकच्या परिसरातील प्रसिद्ध दैवत हे प्रामुख्याने त्यांचे कुलदैवत असते. त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवी किंवा कुलदैवत यांच्या स्थानी जाऊन त्यांचे दर्शन घेतले गेले पाहिजे असं म्हटलं जातं. प्रत्येक घराण्याचे एक कुलदैवत असते. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा मोठ्या कार्यक्रमांनंतर कुलदैवताला जाणे हा महत्त्वाचा भाग मानला जातो. कुलदेवतेच्या उपासनेचे महत्त्व पुराणात सांगितलं आहे की ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आल्यावर आपली साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यासारख्या दैवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशेष तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्याच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा असं म्हणतात.
आता एखाद्याचे कुलदैवत कोणते हे कसे ठरवावे? कुळावरून कुलदैवत व कुलदेवतावरून कुळ ठरवलं जातं. पूर्ण कुळाचे एकच दैवत असण्याची शक्यता असते. कदाचित काही नातलग कुटुंबाचा एखाद्या गावाशी संबंध असावा. जिथे वस्ती केली तिथे एक देऊळ बांधले गेलेले असू शकते. कुटुंब कबिला वाढला की त्याला कुळ म्हणत असावेत. अशा कुटुंबाचे एखादे आराध्य दैवत असणे शक्य असू शकते. मग जरी लोक स्थलांतरित झाले तरी मूळ कुळाची स्मृती राहत असावी. उदाहरणार्थ महाराष्ट्रात अनेकांचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची आई भवानी, कोल्हापूरची अंबाबाई, माहूरची रेणुका, वनीती सप्तशृंगी असलेले देव आढळतात. आता कुलदेवता ठाऊक नसल्यास आपण काय करावे? मित्रांनो, कुलदेवी किंवा कुलदेवता माहीत नसल्यास आपण आपली ज्या देवावर भक्ती आहे त्यांची उपासना करावी. उदाहरणार्थ मूळ स्वरूपातील दैवत म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया. आता विष्णूची अवतार रूपातील दैवत कोणती तर नृसिंह, राम, कृष्ण, परशुराम. शंकराची अवतार असलेली दैवत कोणती तर कालभैरव, खंडोबा, मारुती. आदिमायेची अवतार असलेली रूप कोणती तर सरस्वती, लक्ष्मी, पार्वती, दुर्गा, चंडी, काली. शंकराचा गणांचा मुख्य अधिपती तसेच आरंभ पूजनाची दैवता म्हणजेच गणेश. देवांचा सेनापती म्हणजेच कार्तिकेय. दक्षिण भारतात याला महत्त्व आहे, त्याला अयप्पा म्हणतात. वैदिक देवता म्हणजे इंद्र, अग्नी, वरुण, सूर्य, उषा. यातील सूर्य व अग्नी वगळता इतर देवतांची उपासना आज प्रचलित नाही. कुळदैवत हे येणाऱ्या अरिष्टांपासून आपल्या कुळाचे रक्षण करते अशी समजूत आहे. त्यामुळे जर आपल्याला कुलदैवत ठाऊक नसेल तर आपली ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवाचे आपण नामस्मरण करावे. ग्रामदैवत हेच कुलदैवत असते का? ग्रामदैवत ही संपूर्ण गावाचे दैवत, कुलदैवत हे कुळाचे आणि इष्टदैवत हे कोणतेही आवडणारे, आपल्यावर कृपादृष्टी ठेवणारे दैवत असते. काही वेळा ग्रामदैवत हे कुलदैवत असू शकते, पण ते तसेच असेल असा काही नियम नाही. आता मित्रांनो, आपल्याला कुलदैवत माहीत नसेल तर सोपा याच्यासाठी काही उपाय सांगितले गेले आहेत. ते म्हणजे आपले जे थोर ज्येष्ठ मंडळी असतात, आपण त्यांची विचारपूस केली तर आपल्याला आपले कुलदैवत कळू शकते. किंवा आपले पूर्वज ज्या गावाचे होते, जिथून आले होते, त्या गावी जर आपण जाऊन बघितलं तर तिथे जी प्रमुख देवता असते ती आपली कुलदैवत असू शकते. किंवा मग आपण स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात जाऊन तिथे जिथे प्रश्न उत्तरे होतात तिथे जर आपली प्रश्न मांडलीत की आम्हाला आमची कुलदैवत माहीत नाही, तेव्हा ते आपले कुळाचे नाव विचारतात, आपले गोत्र विचारतात, आपलं सगळी माहिती ते विचारतात आणि त्याच्यानुसार आपल्याला आपली कुलदेवी किंवा आपले कुलदेव कोण आहेत याची माहिती ते आपल्याला सविस्तर सांगतात. किंवा अजून एक आध्यात्मिक तोडगा म्हणा, उपाय म्हणा आहे, तो म्हणजे आपण आपल्याला कुलदेवी किंवा कुलदेव माहीत नसेल तर आपण एक कलश देवघरात भरून ठेवावा, नारळ ठेवावा, विड्याची पानं लावून एक कलश भरून ठेवावा आणि रोज त्या कलशाची पूजा करावी आणि हात जोडून प्रार्थना करावी की हे कुलदेवी किंवा कुलदेव आम्हाला माहीत नाहीये की आमच्या कुळाचे देव कोण आहेत किंवा कुळाची देवी कोण आहेत, तर आम्हाला अनुभूती द्या, आम्हाला सांगा की आम्ही कोणाचे नामजप करावे, कोणाची पूजा करावी. मित्रांनो, अशी प्रार्थना जेव्हा आपण करतो तेव्हा येणाऱ्या काही दिवसातच आपल्याला स्वप्नात कोणत्या तरी देवीचे दर्शन होते, कोणत्या तरी देवाचे दर्शन होते आणि मग तीच आपली कुलदेवी किंवा तेच आपले कुलदेव आपण समजावे. किंवा मग आपण हा उपाय केला, प्रार्थना केली तर कोणीतरी येऊन आपल्याला सांगून जातं की अरे तुमची कुलदेवी किंवा तुमचे कुलदेव तर ते आहेत. असा चमत्कार भरपूर लोकांच्या जीवनात झालेला आहे. म्हणून देवघरातच आपण कलश भरून प्रार्थना करावी की लवकरात लवकर आम्हाला कुलदेवीचे दर्शन व्हावे, कुलदेवाचे दर्शन व्हावे, आम्हाला लवकरात लवकर आमच्या कुलदेवीचे नाव किंवा कुलदेवी कोण आहे याची माहिती करून द्यावी, असं प्रार्थना देवघरातच बसून आपण करावी. येणाऱ्या काही दिवसात, 7-8 दिवसात, 1 महिन्यात आपल्याला नक्की तुमची कुलदेवी कोण होती, कुलदेव कोण आहेत याची नक्की माहिती मिळेल. मित्रांनो, कुलदैवत सगळ्या कुटुंबाला, आपल्या घराण्याला, आपल्या इतिहासाला, आपल्या मातीला जोडणारा मुख्य धागा असतो. म्हणून कोणत्याही शुभप्रसंगी कुलदैवत आणि कुलदेवी यांचे स्मरण, यांचे दर्शन करणे अत्यावश्यक असते. म्हणून जर तुम्हाला माहीत नाहीये तरी सगळ्यात मोठी चूक आहे. तुम्ही लवकरात लवकर तुमची कुलदेवी किंवा कुलदेव माहीत करून घ्यावे आणि माहीत असेल तर दरवर्षी त्यांचे दर्शन घ्यावे आणि दररोज एक माळ जप तरी घरातल्या एका सदस्याने आपल्या कुलदेवीचा किंवा कुलदेवाचा अवश्य करावा. लाभ आपल्याला होतो, अनुभव नक्की येतो. आपल्या घरावर, कुटुंबावर कोणतेही विघ्न येऊ देत नाही आणि सगळं काही व्यवस्थित, सुरळीत, सुख सौभाग्याने, समृद्धीने, आरोग्य सगळं शांततेत सगळं व्यवस्थित सुरू असतं. फक्त याच्यासाठी कुलदेवीचा किंवा कुलदेवाचा आशीर्वाद आपल्या परिवारावर असायला पाहिजे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.